हाय, हॅलो, नमस्ते. चला यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही? चला नक्कीच चांगले असाल अशी मी देवाजवळ प्रार्थना करते. आणि आता आपली संध्याकाळची जेवणाची वेळ होत आली आहे. चला मग आता आपण आता स्वयंपाक करणार आहोत. आणि कसा स्वयंपाक म्हणजे मटकी बनवणार आहे ती आता मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग आपण मटकी आता बनवूया. थांबा, मी तुम्हाला आता दाखवते. मी ही मटकी स्वच्छ धुवून अशी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये बटाटा टाकलेला आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा, बटाटे मी असे म्हणजे मोठ्या साईजचेच कापलेले आहेत. तुम्हाला जसे पाहिजे तेव्हा तुम्ही छोटेसे असे कापून टाकू शकता त्याच्यामध्ये. आणि ही मटकी मला कुकरमध्ये दोन शिट्ट्यांमध्ये फक्त शिजवून घ्यायची आहे आणि तिला काही फोडणी वगैरे करायची नाही, ती फक्त अशीच पाण्यामध्ये शिजवून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला दाखवणार आहे. मी फक्त त्याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो ह्या दोनच वस्तू टाकणार आहे कुकरमध्ये. चला तर मग आता आपण बघूया. चला तर मग आता आपण हा कुकर मी आता गॅसवरती ठेवलेला आहे आणि आता आपण याच्यामध्ये फक्त मटकी, हे बघा आता मी धुवून घेतलेली आहे मटकी. आता मी आता ह्या प्रकारे अशी याच्यामध्ये मटकी टाकणार आहे. तुम्ही बघू शकता. हे बघा, अशा प्रकारे आपण मटकी आणि कांदा टोमॅटो फक्त हे असं साधं एकदम हे टाकलेलं आहे, त्याला काही फोडणी वगैरे दिलेली नाही. आता मी याला झाकण लावून दोन शिट्ट्या फक्त मी काढून घेते. अशा प्रकारे मी ही मटकी शिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त वगैरे शिजलेली आहे ती. आणि आता मी इथं शेंगदाणे असे भाजून घेतलेले आहेत. आता मी याची शेंगदाण्याचं पावडर म्हणतात आपण, कोणी कूट म्हणतं, कोणी पावडर म्हणतं, ती मी करून घेणार आहे. बघा तुम्ही, एकदम मस्त अशी मटकी आपली शिजलेली आहे. जास्त नाही, दोनच शिट्ट्या काढायच्या आहेत तिच्या फक्त. तुम्ही बघू शकता ही अशा प्रकारे आपली मटकी एकदम मस्त शिजलेली आहे. आणि आता मी आता शेंगदाण्याचा कूट काढणार आहे. मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. चला तर मग आता पुढची प्रोसिजर आपण करूया. चला तर मग आता आपण बनवायला घेणार आहोत. मी आता तेल टाकलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये मी कढीपत्ता टाकणार आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा कढीपत्ता चांगला असा म्हणजे तडतडला की आपण त्याच्यामध्ये थोडासा कांदा टाकणार आहोत. आणि गॅसची फ्लेम थोडी कमी करायची आहे, कारण कसं कढीपत्ता आणि तेल हे थोडंसं अंगावर उडू शकतं.
आता मटकीमध्ये कसं माहिती आहे, कांदा किती पण असू द्या तर मटकीला म्हणजे चव एकदम छान येते. किती पण टाकला तरी तो कमीच आहे. हे बघा, असा मस्त कांदा टाकायचा आहे. आता हा आपण उभा चिरलेला आहे कांदा मस्तपैकी. तुम्ही बघू शकता कांदा हा तेलामध्ये चांगला फ्राय झालेला आहे, तो गुलाबी कलरचा झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत हळद. हळद हा छोटा चमचा टाकायचा आहे. आमच्याकडे खाली पाणी पाणीपुरीवाला आलेला आहे, त्याचा आवाज येत आहे, तो जरा साऊंड तुम्ही म्यूट करा थोडा. आणि हे बघा, आपल्याला लाल मिरची पावडर टाकायची आहे मस्त वगैरे. आणि मटकी म्हणजे सगळ्यांचा आवडता पदार्थ आहे हा जेवणामधला, खूप छान लागते. आणि मी आपला घरगुती मसाला पण टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता तो आपल्याला मस्तपैकी तेलामध्ये फ्राय करायचा आहे. हे बघा, मस्त असा फ्राय होत आहे. हे बघा, तुम्हाला पाणी पाणीपुरीचा वाल्याचा आवाज येतोय, तो आवाज तुम्ही कृपया हे करा. हे बघा, खूप छान भाजला गेलेला आहे हा सर्व मसाला. आणि आता आपण या फोडणीमध्येच मीठ टाकणार आहोत. मीठ तुमच्या चवीप्रमाणे घ्यायचं आहे, कमी जास्त वगैरे बघायचं आहे. हे बघा, मस्त एकदम. आणि आता ही शिजलेली मटकी आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला ही मटकी त्याच्यामध्ये पूर्ण, तर तुम्ही बघू शकता ह्या प्रकारे आपली आता मटकी मी सर्व याच्यामध्ये टाकलेले आहे. मी मटकीमध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे होतं कुकरमध्ये, तेच शिजलेलं अजून पाणी आहे. आता तुम्ही याच्यामध्ये तुम्ही रस्सा वाढवू शकता, जेवढा तुम्हाला रस्सा पाहिजे तेवढा तुम्ही वाढवू शकता, तसं काही नाही आहे. बघा, आता मी पाणी टाकणार आहे कारण मला थोडा रस्सा लागणार आहे.
तुम्हाला जितका पाहिजे तेवढा तुम्ही हा रस्सा वाढवू शकता. मी आता हा रस्सा वाढवलेला आहे, तुम्ही बघू शकता. आमच्या इथला जर तुम्हाला आवाज येत असेल काही म्हणजे असं साऊंड वगैरे येत असेल तर प्लीज तुम्ही कृपया म्यूट करा. हे बघा, खूप छान असा मस्त आता आपल्या भाजीला अशी मस्त मटकीच्या रस्स्याला अशी मस्त आता उकळी येणार आहे, तुम्ही बघू शकता मस्त वगैरे. आणि तुम्ही तुम्हाला तर माहिती आहे की तुम्ही भात भाकरी चपाती बरोबर तुम्ही सहजपणे खाऊ शकता, पावाबरोबर पण खाऊ शकता. समजा तुम्ही जर याच टाईपची जर मिसळ म्हणून जरी खाल्ली तर त्याच्यामध्ये शेव वगैरे टाकून तुम्ही अशी मस्त अशी खाऊ शकता, खूप छान लागते. मस्त अशी आपली मटकी तयार झालेली आहे. चला तर मग तुम्ही बघू शकता, हे बघा अशा प्रकारे आपले मटकीचा रस्सा तयार मस्त झालेला आहे. आता तो उकळलेला आहे. आता मी आपण हे शेंगदाण्याची हे जे हे काढलं होता, कूट काढला होता, तो आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तुम्हाला प्लीज बाहेरचा जर साऊंड येत असला तर तो साऊंड तुम्ही म्यूट करा. वाव, खूप छान झाली आपली मटकी, एकदम मस्तच एकदम. हे बघा खूप छान पण दिसते. वाव, खूप मस्त अशी हे बघा. आणि इतका छान वास येतोय ना मस्त असा, खूप मस्त. म्हणजे भातावर तुम्ही याला पातळ रस्सा वगैरे पाहिजेच असतो आपल्याला, तेव्हा तुम्ही त्या पद्धतीने थोडंसं म्हणजे आपल्याला पातळ थोडंसं असं घट्ट तुम्हाला जसं पाहिजे तुम्ही बनवू शकता. बघा, वाव, खूप मस्त एकदम छान झालेली आहे आपली हे बघा मटकी मिसळ, काय म्हणणार आपण. हे बघा बघा एकदम मस्त झालेला आहे. वाव, एकदम बघा ना तुम्ही. त्या नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता आपला हा रस्सा तयार झालेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे मस्त. हे बघा तुम्ही बघू शकता खूप छान आहे वगैरे. बघा तुम्ही मस्त वगैरे लागते आणि या प्रकारे तुम्ही बनवून बघा, एकदम मस्त लागते. आणि चॅनलला नवीन असता तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही ह्या प्रकारे बनवून बघा, एकदम छान होते व्यवस्थित वगैरे. आणि चला तर मग तुम्ही तुमच्या फॅमिलीची काळजी घ्या आणि ह्या प्रकारे तुम्ही मटकीचा रस्सा बनवा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा की कसा झाला आणि कसा नाही. आणि परत पुन्हा भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. टेक केअर, काळजी घ्या. चला बाय बाय. हे बघा हे बघा आता अशा प्रकारे आता हे मटकीचा रस्सा आपला दिसत आहे. चला बाय बाय.